नवरा माझा नवसाचा पार्ट टू हा चित्रपट आता चित्रपटगृहात चांगलाच गाजत चाललेला आहे. स्वप्नील जोशी पहिल्यांदाच या चित्रपटाचा भाग होताना आपल्याला दिसत आहे. चला तर आज जाणून घेऊया स्वप्नील जोशीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. स्वप्नील जोशीला मराठी सिनेसृष्टीतील शाहरुख खान असं सुद्धा म्हटलं जातं. लाल इश्क, मितवा, तू ही रे, तुझी माझी लव्ह स्टोरी यांसारखे रोमॅन्टिक चित्रपट एकामागे हिट एक हिट देऊन त्याने मराठी सिनेसृष्टीत आपली एक वेगळी जागा कमवलेली आहे. स्वप्नीलचा जन्म गिरगाव, मुंबई, महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे सत्याहत्तर साली झाला. त्याने लहानपणापासूनच चित्रपट आणि मालिका विश्वात आपले पाय रोवलेले आहे. लहान असताना त्याने रामानंद सागरच्या रामायणमध्ये लवची भूमिका साकारलेली होती. त्यानंतर त्यांच्याच कृष्णा या मालिकेमध्ये त्याने कृष्णाची भूमिका साकारलेली होती. मात्र स्वप्नील जोशीचं खाजगी आयुष्य एवढं चांगलं नव्हतं. दोन हजार पाचमध्ये त्याने पहिलं लग्न केलं. त्याला अपर्णा जोशीसोबत प्रेम झालं. ती एक डेंटिस्ट होती. दोघांनी दोन हजार पाचमध्ये लग्न केलं. स्वप्नील तेव्हा फक्त तेवीस वर्षाचा होता. परंतु काही काळानंतर दोघेही विभक्त झाले. शिवाय अपर्णा जोशीने सुद्धा ही बॉलिवूडमधल्या एका फेमस प्रोड्युसरसोबत लग्न केले. तिची लाईफसुद्धा आता खूप चांगली सुरू आहे. मात्र दोघांचे सोबतचे फोटो आपल्याला कुठल्याही सोशल मीडियावर दिसणार नाही. दोघेही दोन हजार नऊमध्ये वेगळे झाले आणि अवघ्या दोन वर्षानंतर स्वप्नीलने लीना आराध्यसोबत दुसरे लग्न केले. तीसुद्धा एक डेंटिस्टच आहे. तिच्यापासून स्वप्नीलला दोन मुले आहे. त्यांची नावे मायरा आणि राघव असे आहेत. लीनाला स्वप्नील आधीपासूनच ओळखत होता. मात्र डिवोर्स झाल्यानंतर त्याने तिच्याशी दुसरे लग्न केले. त्याची करिअर लाईफ खूप चांगली सुरू आहे. त्याने अनेक चित्रपटामध्ये आपली भूमिका गाजवलेली आहे. त्यापैकी त्याचे फेमस चित्रपट आहे मुंबई पुणे मुंबई भाग एक, दोन आणि तीन, दुनियादारी, फुगे, मितवा, तू ही रे, वाळवी, भिकारी, लाल इश्क, नाच ग घुमा, मंगलाष्टके वन्स मोर, तू तेव्हा तशी यांसारख्या मालिकामध्ये सुद्धा त्याने उत्तम अभिनय केलेला आहे. स्वप्नील जोशी हा त्याच्या ॲक्टिंगमुळे ओळखला जातो. तुम्हाला सुद्धा स्वप्नील जोशी आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.